अजितदादा महादेवी हत्तीणीला कोल्हापूरमध्ये परताना इंदापूर मधील भर सभेत प्राणी प्रेमी तरुणाने अजितदादांकडे मागणी केली आहे दरम्यान महादेवी ला परत आणण्यासाठी प्रयत्न करू अजित पवार यांनी अशी ग्वाही दिली आहे माधुरी हत्ती परत वंतारा भावना दुकल माधुरी हत्ती हत्ती ना हत्ती हत्ती आहे भावना हत्ती हत्तीला अरे माधुरी हत्तीच बोलतोय का माधुरी दीक्षितच नाही ना त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे आपण संविधान कायद्याने देश चालवतो शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा जगण्याचा अधिकार प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे त्या प्रकारे त्या हत्तीनीच झालं आणि म्हणून ती गेली बाबा शेजला हत्तीनीच लागले बाबा तुला एकदा कुठलं तरी हत्तीवर बसवत परंतु तू चांगल्या भावनेला बोलला असेल तो तू प्राणी प्रेमी असशील म्हणून ती भूमिका मांडली त्याबद्दल तुझं दुमत नाही तुझं अभिनंदन पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो तसा बैलगाडा शर्यत जशी आपण सुरू केली तसा काही मार्ग काढता येतोय का अॅडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू बसला गेला पाहिजे